नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. उत्तर प्रदेशात योगी सरकारनं गुन्हेगारांच्या घरावर बुलडोझर कारवाईचा धडाका लावून देशभर कारवाई काय असते हे दाखवून दिले. पहलगाम येथील हल्ल्यामध्ये सहभागी दहशतवाद्यांची घरे सरकारनं बुलडोझर लावून जमीनदोस्त केली. पुणे पोलिसांनी या कारवाईपासून स्फूर्ती घेऊन तसेच त्रासदायक ठरणारे ठिकाण जेसीबी लावून जमीनदोस्त केले आहेत. कात्रज येथील सच्चाई माता येथील गगनगिरी कमानीजवळ साईनगरमधील गल्ली नंबर तीन येथील घर आंबेगाव पोलिसांनी महानगरपालिकेच्या मदतीनं जेसीबी लावून अनधिकृत घर तसेच त्याच्या बाजूचे पत्र्याचे शेड पाडण्यात आले. याबाबत आंबेगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी सांगितले की या ठिकाणी काही महिला बेकायदेशीरपणे अवैध दारू विक्री करत असत. या ठिकाणी पोलिसांनी वारंवार कारवाई केली, दारूची कॅन जप्त केली, या महिलांवर वेळोवेळी कारवाई केली, तरीही त्या पुन्हा तेथे येऊन अवैध दारू विक्री करत असल्याचं आढळून आलं होतं. त्यामुळे या अनधिकृत घरावर महानगरपालिकेच्या साहाय्यानं जेसीबी लावून हे बांधकाम पाडण्यात आलंय. तसंच शेजारील पत्र्याचे शेडही पाडण्यात आलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.